केंबुर्ली गावाजवळ इनोव्हाची रिक्षाला धडक, अपघातात रिक्षामधील प्रवासी गंभीर जखमी. नुकतेच गणेश उत्सव सण आटपून परतीच्या प्रवासात मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांची महामार्गावर खूपच गर्दी दिसत आहे. वाहनांच्या गर्दीचा गैरफायदा घेत एका लाल रंगाच्या इनोव्हा कार मुंबईच्या दिशेने जाताना मुंबईकडे जात असलेल्या एका रिक्षाला महाड शहराजवळ असलेल्या केंबुर्ली घोलेवाडी येथे मागून धडक दिल्याने रिक्षामधील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मागून रिक्षाला धडक देणारा इनोव्हा चालक या अपघातानंतर पसार झाला. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना पोलीस तसेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने महाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पसार झालेल्या इनोव्हा कारचा तपास महाड शहर पोलीस करीत आहेत. राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ रायगड.